तो आज हम निकले. तर मंडळी तुम्ही देखू शकता आपला चैत्र महिना ना देवीनी सप्तशृंगी देवीनी गडवर जाणारा भाविक हे देखा या. तर आपला यात्रा व नांदुरीनी आणि पायी पायी चालणारा भाविकच. तर आपण ना चिवटी बारी म आणि सप्तशृंगी देवी गडवर जाणारा भाविक तुम्ही देखू शकता पायी पायी या देखील या. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हाला अजून एक नवीन व्हिडिओ मग. तर आज ना व्हिडिओ आपण चिवटी बारी मध्ये चालू करेल आणि आज आपण जाय राय ना फोटोशूटसाठी. तर आपला चिचीस ना पुऱ्यावं ते ना फोटोशूटसाठी जाय राय ना. आणि चिवटी बारीना बी बराच डेव्हलप होई राय ना, तुम्ही वातावरण देखा. आणि आता सध्या हो रस्ता पुरा चाली राय ना, गर्दी बी आडा गाय. आणि आपला डोन हिल स्टेशन जशा गेट बनाडेलं त्याचप्रमाणे वट पण आता गेट बनाडाना चाली राहीना. तर वातावरण आणि पूर्ण उन्हाळा व त्यामुळे मग पूर्ण वातावरण कशा होई जायला त्यामुळे म्हणलं जंगल जेवढा जास्त वाढणार तेवढा चांगला. हैदराबाद मग काय चांगला नाही होई राहीना, पुरा वाईट होई राहीना. तर कंटिन्यू व्हिडिओ मला लागी राय मंडळी. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चालेल मग भेटू मग आपण अशाच पुढं बाग बाग. तर आपण ना कुडाशीला मस्तपैकी सह्याद्री स्वीट अँड बेकरीवर. तर आपण काय तर थंडा पेवान होता. होय, पुरा ऊन लाग रे भाऊ, जेमतेम करी आणाय ना. तर चला चला जवळ भाऊ, जवळ ना येटाचा मोरा. तर आम्ही कुडाशी मी लागेलो आणि आपला नवरदेव काय नवरदेवनी गँग आपण सर्व ठेवायचं.
काय रोशन कट
तर आम्ही पुरा थोडा काय पाणी पेता फेरी राही ना. आणि आता आपण निघेलो पाणीच पिनाव करा थोडा कान पिदेल काय आम्ही, कारण कशा
पाणी नाही, पाणीच पिनाव थम्सअप आता डुप्लिकेट राहणार.
बेकार डुप्लिकेट होते ना मुळे मग ना आम्ही अजिबात थम्सअप काय पेत नाही. तर चालेल मग आपण जाय राही ना, आपण जवळीला गेलो जा आंबापाडाला, कुडाशी आंबापाडा. तर आपण हिला गेलो जा मस्त साखरपुडा ठिकाणी, म्हणजे ठिकाण तो तंग. आणि आम्ही वाटा आंबा खाल मस्तपैकी गार गार हे कर आहे ना. आणि याला सरबत वाटा पेवान जास्त आहे.
अरे तो साखर पण सरबतच वेगळा.
हो ये ना सासरास ना घर, हो ये ना, हो ये ना राजेश ना सासरास ना घर.
अरे आम्ही आठ वाटता साखरपुडा गणे भाऊ होता ना आठ वांगी दिलेला म्हणजे आम्हाला पण फोकस कर ना.
आणि गाई साखरपुडा मग खास बात एकच राहा, पोरीला गेलं काय रे सरबत त्या पोरी दे काय घ्या आम्हा पै, पण साखरपुडा मग एकच खास बात राहा सरबत.
सरबत.
आणि आम्ही तीच पिवायला जावासाठी, नाही तर रामनाथ सासरा सज लागतील आता या वहीच घ्यात. तर अशी गोष्ट.
काय मार ना.
तर गाई साखरपुडा संपन्न होई जायला. राम राम राम. तर गाई जेवण चालू आहे ना.
अकराशे रुपये मांजली ना आणि पुन्हा पाचशे रुपये दोरा बांगडी यासाठी
हाय गाई साखरपुडा होई गया आणि आम्ही आता जाई ना लॉंग ड्राईव्ह वर, तर कंटिन्यू लागी राहा गाई हो. तर गाईस तुम्ही देखू शकता नवापूर साईड ना डायरेक्ट देवीनगडवर पाय पाय जाई राहणार. तर किती लांब लांब ना लोक येता गाड्या करी आणि त्या पूर्ण म्हणजे ना साहित्य राहता आणि त्या चालत चालत जाता. बाकी ना आराम करा ना. परशुराम महाराज की जय. आणि गाईस त्यानंतर अठ या देखील या देवीनगडवर जाणारा आणि त्यानंतर या देखा ना पुरा केळी खाई राहणार. टाकतास नको एक साईडला कर द्या. हा तर गाईज आपण ना साखरपुडा करीश नाही, जेवणा बिवणा करीश नाही, डायरेक्ट मुल्हेरी लागा. तर आपला आज ना लॉंग ड्राईव्ह आणि आपण जाणू मस्तपैकी वणीनगडला. अशा आपला आज ना पूर्ण व बरोबर आहे नाही. तर आपण थोडासा आता मुल्हेर म्हणून आणि आपल्याला थोडासा थंड जिवडा कर लेवाना. तर आपला लिंबू सरबत आवी गयो.
चालेल.
चेस ए उभारशील रा ठोकाड चेस <laughs> फुटी जाऊ दे.
बरोबर फटाके ना.
तर आपण निघेल वज अठाई किती रा पौने चार वाजता कोण रा.
जाता येईल जाता येईल.
तर आता आपण निघेल वज पौने चार वाजेलत आणि पौने चार वाजता आपण मुल्हेर मै जाई राही ना वणीनी गडकड. तर कंटिन्यू व्हिडिओ मला लागी राहा गाईज. आणि बी एम डब्ल्यू आपल्याला क्रॉस कर राहिने आणि ऑलरेडी तिला साईड पडीन आपण निघेऊ ना. समोर दिशी राही ना तो मुल्हेर किल्ला बघायच. आपण मुल्हेरनी गल्लीमध्ये जाई राही ना याशा आपल्याला आडवा तिडा गजलीन भेटता. तर त्याच्यामुळे थोडा सावध राहा ना. तर चालेल मस्त देवीना दर्शन लेवाना व गाईज. आणि यात्रा बी फुल चाली राही आता वणीना गडनी यात्रा. तर कंटिन्यू व्हिडिओ मला लागी राहा.
आपण थांबेल वज डांग सौंदाने. तर बेकार पाणी पाजाळ राही ना गाईज, पुरा म्हणजे पुरा पाणी पाजाळ राही ना. त्यामुळे आम्ही ना पाणी प्यायला उतरेल होतं. आता जर थंडा पाणी प्यायचं दुकानवर आणि मग आपण जायचं तो रस्ता धरी, हो रस्ता धरणार. तर आपण निघालो होतो मंडळी डांग सौंदाना मग. तर पुरी मजा ही राहिनी आणि ना जिंदाळ्या पुऱ्या जाम होई चालना डायरेक्ट पूर्ण गरम हवा ही राहिनी, पुरा उन्हाळा कडक उन्हाळा. तर आता वातावरण थोडा कमी होई राहिना उष्णताना, चालेल बघ कंटिन्यू हवा बरी चालू. तर आपण आता कनाशी विभाग मध्ये प्रवेश करणार मंडळी. तुम देखा हय व बारी, कोणती बारी तेवढा नाही माहिती, तो तर पुरा मोठा डॅम. तर जंगल देखा मंडळी तुम्ही, जंगल किती भारी आणि झाडा बसतात पुरा दाटम दाट झाडावर, तर ना एवढा भारी थंडी हवा ये ना, एक नंबर हवा ये राहिने. आणि रस्ताना काम बी चाली राहिना, पहिला प्रसिद्ध होई जाईल. आणि आपला नांदुरी गडनी देवीना दर्शन लेवासाठी भाविक पायी पायी जाय राहिना, तुम्ही देखू शकता. तर पुरा म्हणजे ना आपल्याला जंगल रस्ता ना तो रस्ता धरी पूर्ण भाविक भेटता. आपण आता येईल वज कनाशी मग जस्ट आपण किती वाजणार, सव्वा पाच वाजी जायला गाईज. आणि आपण कनाशी माता ही पूर्ण. तर आपण उन्हा दयाना गणोरावरी आणि हय व मेन गली आपण जवळच दिला गेलो वज. आणि मला त्या गाडी मला देखील राहिला पण मै का ते साल देखील नाही. तर रंग कोणता तरी गा गावला जा आणि हा सापुतारा, हा गाय अंग सापुतारा जा आणि हो अंग देवीनगर जा.
सापुतारा सापुतारा
तर आपण अंगच जाय राही ना, समोरनी गाडी राही ना, त्यामुळे आम्ही ओव्हरटॅक करणार नाही.
आम्हाला माहिती आहे कुठं पैसा.
<laughs> गुंडा बशी जा, त्यामुळे आम्ही एकदम जशा सांगा तशा आम्ही एकदम हळूहळू जा जा. मोर रिक्षा मोर ब्रिजा गाडी असल्यामुळे त्याने आम्हाला देखील साईडला लिहिली दे. आहे व कनाशीने देवस्थान, तर देवस्थान आहे ना. आज कनाशीना बाजार होता गाईस, तर सासवास आत्यास काही ज्या बी हवा त्या डायरेक्ट ना बाजार करीन दे खावली चालना थैली मग या देख या. तर असं पुढं आपण सांगतच राहू माहिती. आपण इला गेलो जा अभोनानी बारी मग फायनली तुम्हाला अभोनाना चित्र देखार दे. अहो अभोना शहर सिटी विलेज काय जो वातो. आणि आपण फायनली एंट्री करी दिलं अभोना मग. तर रंग बर्डे व काय अजून नाव तर काय पुसायला पाटीना हालत हो अभोना. आणि अभोना महिला परिसर. तर या ठिकाणी बराच पाणी शितडीलं तर मस्त थंडी हवा ही राहणे. आणि काकारी पिचकारी कमी करले थोडी.
क्या बोला तूने?
तर काकाने त्यांची पिचकारी कमी करली ते आणि आता आम्ही चालणार मस्तपैकी. आपण इला गेलो जर नांदुरी गडण्याची अंगलिकानी बारी होतो फोडेल डोंगर हो ती बारी मग इला गेलो ज आणि आपली मोर एक गाडी आणि त्यानी मोर एक लक्झरी चाल राहिनी. काय सांगता काय पण चाली राहिनी. आणि आम्ही बाग बाग चढी राहिना तेच नाही मांग ओव्हरटॅक करायला गाड्या लागी राहणार समोर नाही, त्यामुळे आम्ही मग चढवतीला आम्ही काय ओव्हरटॅक करू शकणार नाही. चान्स भेटणार तर आपण ओव्हरटॅक करू. तर गाडी मापाला ऐकर राहणार तुम्ही देखू शकतास. तर आम्ही गाडीला ओव्हरटॅक करली ना, अजून नाही करेल. <laughs> त्या गाडी पुरा भारी ओव्हरटॅक कर राहिना, त्या गाडी पुरा भारी ओव्हरटॅक कर राहिना. तर अय बारी मग इसनी ना एक नंबर आनंद वाटणार गाईस, एक नंबर आनंद वाटणार. बेकार भारी बारी व बेकार म्हणजे ना एवढी भारी बारी ना तुम्ही देखा डायरेक्ट बेकार आणि घालेलो कामच एक नंबर फर्स्ट क्लास काम येईल. आणि आम्हाला पुरा भारी वाटणार, थंडा थंडा वाटणार. आणि आपण फायनली नांदुरी विभाग महिला गेलो होतो. देखील आपला समोर ती शिराय ना तो देवीना डोंगर देखील देवीना डोंगर. आणि अंग ते कोणता राख होसला मन देवीन तांगाडेल ना डोंगर पोडी निघेल तो अवंग डोंगर. आपण नांदुरी मग एंट्री करी दिल. जय बजरंग बले. तर सुरुवातलाच आपल्याला हनुमानना मंदिर भेटणार. गाड्याही राहणार त्यामुळे आपल्याला थांबणं पडेल. गाड्या निघयात आपल्याला रस्ता क्रॉस कराना हवं. आणि श्री सप्तशृंगी निवासिनी देवी ट्रस्ट सप्तशृंगीगड आपले सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत. तर फायनली आपण.